स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, तरुणींचे प्रश्न हे सगळे घेऊन त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या आणि विशेषतः बाकी इतर विद्यार्थ्यांचे, तरुणांचे प्रश्न घेऊन मी महाराष्ट्रभर फिरणार आहे. आणि एक राज्यव्यापी आंदोलन, एक राज्यव्यापी लढा या राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या मुलांना घेऊन मला उभा करायचा. की रविकांत तुपकरांनी संघटना का सोडली, तर मी तुम्हाला पहिले सांगेन की मी संघटना सोडली नाही, मला काढलं. मला संघटनेतच काम करायचं होतं, परंतु राजू शेट्टींच्या डोळ्यामध्ये मी खुपत होतो, म्हणून राजू शेट्टींनी थातुरमातुर कारण देऊन मला बाजूला केलं. एखादा कार्यकर्ता नामारूपाला आला, त्याला जनाधार मिळाला की लगेच त्याचे पंख छाटायचे. पण दुःख या गोष्टीचं आहे की कार्यकर्त्याचं जगणं तुम्ही समजून घेणार आहे की नाही. पूर्णपणे बावीस वर्ष आयुष्याची चळवळीची राजू शेट्टीं सांगतील तशा पद्धतीनं आम्ही घालवली. त्यांचा आदेश हा शिरसावंद्य मानला, पण मी त्यांच्या एका शब्दावर लाल दिवस सोडून एसटीने गावाकडे आलो हे सांगतच नाही ते. एम पी एस सीचं पहिलं आंदोलन करणारा पण मीच होतो आणि शेवटचं आंदोलन करणारा किंवा आरपारचं आंदोलन करायची वेळ सरकारने आमच्यावर आणून देऊ नये स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी, एवढं मला सरकारला या निमित्तानं सांगायचं आहे.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये भरपूर आंदोलनं पाहिली, जसं की आपण शेतकऱ्यांसाठी आंदोलनं पाहतो, इतर राजकीय आंदोलनं पाहतो, तसे स्पर्धा परीक्षेमध्ये एम पी एस सीच्या परीक्षा होण्यासाठी किंवा एम पी एस सीच्या इतर प्रश्नांवरती समस्या मांडण्यासाठी किंवा सरकार दरबारी त्या मागण्या मांडण्यासाठी कुठे आंदोलन होत नव्हतं. दोन हजार पंधराला एक आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाची सुरुवात करणारे ज्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी, आपण म्हणतो की कोर्ट कचेऱ्या, परंतु कोर्ट कचेऱ्यापेक्षा तुरुंगवारी ज्यांनी जास्त केली, पोलिसांच्या लाठ्याकाठ्या खाल्ल्या आणि या शेतकऱ्याच्या विद्यार्थी शेतकऱ्याच्या पाल्यांसाठी शेतकऱ्यांसाठी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि एम पी एस सी आंदोलनाची सुरुवात केली. M P S C student rights ज्यावेळेस स्थापन झाली आणि त्यावेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये असणारे आमचे मार्गदर्शक रविभाऊ तुपकर, जे सध्या न्यूजमध्ये आणि सोशल मीडियावरती सर्वत्र चर्चेत आहेत, त्यांनी महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी स्थापन केलेली आहे. ते का केली, ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर का पडले, या सगळ्या गोष्टींवरती आपण जास्त बोलणार नाहीत. परंतु त्यांनी ज्या युवकांसाठी ही आघाडी निर्माण केली त्या आघाडीमध्ये निश्चित त्यांचे पॉईंट काय असणार आहेत आणि या युवकांसाठी ही आघाडी कशी काम करणार आहे यावरती आपण चर्चा करणार आहोत. भाऊ, तुमचं वास्तव कट्ट्यावरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
खरं तर भाऊ, तुम तुम्ही स्पर्धा परीक्षार्थींसाठी देव आहात. आता बरेच जे काही विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षार्थी, हे म्हणतात हे काय नवीन आज, कारण कधी कधी पडद्यामागचे हिरो लोकांना माहीत नसतात.
आज आम्ही पहिल्या दिवसापासून संघटनेचं काम करतोय, विद्यार्थी संघटनेचं काम करतोय आणि पहिल्या दिवशी ही संघटना स्थापन करण्यासाठी किंवा पहिला एम पी एस सीचा मोर्चा काढण्यासाठी तुमचं काय कार्य आहे हे फक्त त्यावेळेस जे विद्यार्थी होते की त्यावेळेस आमच्यासारखे जे काही प्रतिनिधी होते यांना सगळ्या गोष्टी माहिती. विद्यार्थ्यांना सांगायला मला आवडेल की ज्या वेळेस एम पी एस सीचे विद्यार्थी अडचणीत होते त्यावेळेस पुण्यामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा जवळपास पंधरा ते वीस हजार विद्यार्थ्यांचा मोर्चा भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही काढला होता. त्यावेळेस स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेब होते, सदाभाऊ खोत देखील होते आणि रविभाऊ होते. या सगळ्यांचा ते नेते आणि आम्ही यांचा मध्यस्थ कोण होते तर भाऊ होते. आणि भाऊंनी त्यावेळेस सुरुवात केली. नंतर भाऊ वेगवेगळे प्रश्न सोडवत होते प्रत्येकजण. आम्ही देखील विद्यार्थ्यांचे प्रश्न नंतर सोडवत होतो. भाऊंचा आमचा मध्यंतरी थोडा गॅप पडला, परंतु भाऊ पुन्हा एकदा नव्या जोमाने भाऊ तुम्ही विद्यार्थ्यांसाठी, तरुणांसाठी आणि या शेतकऱ्यांसाठी लढताय. मला तुमच्याकडून दोन तीन गोष्टी जाणून घ्यायच्यात. आपण या विद्यार्थी चळवळीकडे येणार आहोतच, परंतु तुम्ही एक तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही शेतकरी संघटनेत काम करताय तुम्हाला बुलंद आवाज म्हणून तुम्हाला एक पदवी दिलेली, काय तुम्ही या राजकारणात येण्याचं कधी ठरवलं होतं आणि कधीपासून तुम्ही राजकारणात आहात?
<clears throat> नाही, मुळामध्ये मी शाळेत असल्यापासूनच म्हणजे मी आठव्या वर्गात मला एका शिक्षकाने प्रश्न विचारला गणिताचा, मला त्याचं उत्तर आलं नाही आणि शिक्षक मला खूप बोलले गणिताचे. भारत विद्यालय बुलढाणामध्ये मी शिकत होतो. ज्यांना उत्तर आलं नाही त्यांना ते काहीच बोलले नाही, कारण ती सगळी शहरातली पोरं होती. आणि मला ते असं म्हणाले की तुमच्या बापाने शेती केली, तुम्ही पण वावरातच काम करा. मला ते वाईट वाटलं, त्यांचा हेतू स्वच्छ होता बोलण्याचा, पण मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो म्हणून मला असं बोललं का? मला रात्रभर झोप लागली नाही. मग मी त्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर माझ्याच बापाची गरिबी काय? मला वाटलं माझ्या आईवडिलाचं काही शेतीमध्ये चुकत असेल. थोडा मोठं झाल्यावर माझ्या लक्षात आलं की आपल्याच बापाची गरिबी नाही तर शेती करणाऱ्या गावातल्या प्रत्येक माणसाच्या घरामध्ये गरिबी नावाच्या अवदासा शिरलेली आहे. आणि मग जेव्हा पुस्तकं वाचायला सुरुवात केली, स्वर्गीय शरद जोशी साहेबांचं योद्धा शेतकरी नावाचं पुस्तक वाचलं, त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आपल्या बापाचा खरा शत्रू, आपल्या बापाच्या गरिबीचं खरं कारण हे सरकारचं धोरण आहे आणि सरकारचं धोरण हे आपल्या बापाचं मरण आहे. हे लक्षात आल्यावर आम्ही चळवळीमध्ये आलो. मी अकरावीत असताना ग्रामीण भागातल्या पोरांची एक संघटना स्वाभिमानी युवा कास्तकार संघटना नावाने त्या काळात काढली होती.
बरं,
तेव्हा ही स्वाभिमानी नव्हती पण. आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम मी अकराव्या वर्गापासून सुरू केलेलं आहे. मग कुठे ट्युशनची फीज कमी करा, कुठे शाळेची फीज कमी करा, कुठे गुंडागर्दी करणाऱ्यांनी हाणामारी केली त्यांना संरक्षण द्या, सगळे प्रश्न घेऊन अकरावीपासून करत होतो.
हे अकरावीपासूनच करत होते.
आणि मग दरम्यानच्या काळात दोन हजार दोनला सदाभाऊ खोत युवा आघाडीचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे. तर आमच्याकडच्या काही शेतकरी संघटनेचे नेते आहेत, जसं की डॉक्टर विनायक वाघ आहे, स्वर्गीय सुरेशदादा सोनवणे आहेत, बाबूरावजी नरोटे आहेत, नामदेवरावजी जाधव आहेत, यांनी मला, हे माझ्या टचमध्ये होते, यांनी निमंत्रण दिलं आणि मी मोटरसायकल घेऊन दौंडला अधिवेशनाला आलो युवा आघाडीच्या, तेव्हा मी बारावीत असेल. आणि मग तिथून खऱ्या अर्थानं आमची सुरुवात झाली.
आणि मग तो प्रवास पुढे झाला. शरद जोशी साहेबांच्या अनेक शिबिरांमधला मी विद्यार्थी आहे. कोल्हापूरचं शिबिर असेल, आंबेठांचं असेल, बुलढाण्याचं असेल, संभाजीनगरचं असेल किंवा नांदेडचं असेल, अनेक ठिकाणी जी शिबिरं झाली या शिबिरांमधला मी तीन तीन चार चार पाच पाच दिवस राहून मी त्या शिबिराचं म्हणजे जे काही शिकवलं गेलं ते आत्मसात केलं. आणि तुम्ही जी काय आठवण आता काढली, खरं तर हे लोकांना माहीत नाही की स्पर्धा परीक्षेचं पहिलं आंदोलन करायला आपण कारणीभूत होतो. महाराष्ट्र टाइम्सला एक बातमी आली त्या काळामध्ये पुण्यामध्ये की एजबार झाला म्हणून विद्यार्थी गायब झाला किंवा कुठे आत्महत्या तर केली नाही बा, अशा पद्धतीचं ते होतं आणि त्यात तुमचा नंबर होता.
येस,
मग मी आणि सदाभाऊ गाडीत होतो, मग तुम्हाला आम्ही फोन केला आणि ही नेमकी काय भानगड आहे, मग तुम्ही सगळे सर्किट हाऊसला रेस्ट हाऊसला आम्हाला भेटायला आले, मग तुमच्याशी चर्चा केली, त्याच्यामध्ये तुम्ही आघाडीवर होता, अमोल हिप्परगे होते, पांडुरंग शिंदे होते, जितू आडेलकर होते, अजून काही मंडळी होती आणि तुम्ही सगळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी, मग तुमच्याशी चर्चा करून काय करायचं बा, तर याच्या वयोमर्यादा वाढवायची पोलीसची, पी एस आयची किंवा इतर सगळ्या याची.
बरोबर.
मग त्याच्यासाठी आपण एक शिक्षण हक्क परिषद घेतली होती. तुम्हाला आठवतं मी तुमच्याबरोबर सगळ्या लायब्ररीमध्ये भाषण देत फिरलो आणि इथलं नियोजन आपण केलं होतं.
बरोबर, येस, पूर्ण लायब्ररी आपण फिरलो होतो.
हां, गिरीश बापट साहेब त्या कार्यक्रमाला होते, राजू शेट्टी होते, सदाभाऊ होते, मेटे साहेब होते, मला वाटतं जानकर साहेब होते, आठवले साहेब आठवले साहेब होते.
येस, आठवले साहेब होते.
आणि एक चांगली उच्च दर्जाची शिक्षण हक्क परिषद आपण घेतली. आणि बोलता बोलता गिरीश बापट तेव्हा असं म्हणाले की तुम्हीच काय तरुण आहात, मी पण तरुण आहे आणि मोबाईल वगैरे जास्त पाहत जाऊ नका, वापर त्याचा व्हिडिओ जास्त पाहत जाऊ नका आणि काय मा माझा देठ अजूनही हिरवा आहे अशा अर्थाने ते एक वाक्य बोलले आणि सगळ्या याची हेडलाईन माझा देठ अजूनही हिरवा आहे अशी झाली ना, आपलं मुख्य प्रश्न बाजूला पडला.
बरोबर,
मला आठवतं सगळं ते. तेव्हापासून स्पर्धा परीक्षेच्या पोरांचे प्रश्न घेऊन मला एक आत्मीयता आहे, कारण मी शाळेमध्ये असताना पण स्पर्धा परीक्षेच्या पोरांमध्ये उठा बसायचो. मला जरा माझी वैचारिक भूक जी आहे, मला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, पण मला इंटेलेक्च्युअल लोकांसोबत बसायला आवडतं, बोलायला आवडतं, त्यांच्याकडनं काही शिकायला आवडतं, गप्पा मारायला आवडतात. तर मी स्पर्धा परीक्षेच्या पोरांसोबत बुलढाण्यामध्ये उठणं बसणं माझं होतं, म्हणून मला एक वेगळं आकर्षण स्पर्धा परीक्षेच्या मुलांबद्दल आणि आत्मीयता आहे. त्याच्यानंतर अनेक प्रश्न स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे आले, ते सगळे प्रश्न घेऊन आम्ही लढत राहिलो. आता पण जो सध्याचा प्रश्न आहे स्पर्धा परीक्षेच्या मुलांचा, गट ब आणि क ची ती जाहिरात सरकारने काढली नाही, मुलं एजबार होत चाललेली आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी जी पोरं आहेत ती डिप्रेशनच्या फेजमध्ये आहेत, कारण सरकार जाहिराती काढत नाही, मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी करप्शन होत आहे स्पर्धा परीक्षेच्या याच्यामध्ये सुद्धा. आणि खरा जो अभ्यास करणारा विद्यार्थी आहे, जर पैसे देऊनच लागायचं असेल तर अभ्यास का करायचा आणि कशासाठी हे सगळं करायचं, असं म्हणून ते विद्यार्थी माझ्याकडे येतात. मला स्पर्धा परीक्षेचे मुलं मला मला पण इलेक्शनमध्ये त्यांनी खूप मदत केली, उघड पाठिंबा दिला मला जाहीरपणे बुलढाण्याला. आणि स्पर्धा परीक्षेच्या पोरांमध्ये एक भावना तयार झाली की सगळंच भ्रष्टाचार हे झालेला आहे आणि आता हे आपण अभ्यास करून पण आपलं लागेल का नाही, ज्याची कुवत नाही तो लागतो आणि जो अभ्यास करतो तसाच राहतो. इथे येणारे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहेत ते अगदी वडापाव खाऊन दिवस काढतात, पण सरकारला मात्र त्याचं काही घेणं देणं नाही.
बरोबर,
त्यामुळं शेतकऱ्यांचे प्रश्न घेता घेता स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे प्रश्न पण मी अग्रस्थानी ठेवून मी आंदोलनाची पुढची भूमिका घेणार आहे.
नक्कीच. कारण सध्या तुम्ही ज्या गोष्टी मध्ये हात घातला की स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी, लाखो विद्यार्थी तयारी करतायत, परंतु सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणजे आज लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, म्हणजे स्पर्धा परीक्षार्थी यांचे लाडकी बहीण भाऊ नाहीत का? यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही का याच्याकडे? कारण मी तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने विनंती करेल की यांच्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला, म्हणजे तुम्ही तर आजपर्यंत येत होतेच, परंतु आज तुम्ही युवकांसाठी पूर्ण महाराष्ट्र दौरा करणार आहात. महाराष्ट्रातील या युवकांचे प्रश्न देखील तुम्ही समजून घेऊन या विद्यार्थ्यांसाठी लढाल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
बिलकुल बिलकुल शंभर टक्के स्पर्धा परीक्षेच्या मुलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न, तरुणींचे प्रश्न हे सगळे घेऊन त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या आणि विशेषतः बाकी इतर विद्यार्थ्यांचे, तरुणांचे प्रश्न घेऊन मी महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि एक राज्यव्यापी आंदोलन, एक राज्यव्यापी लढा या राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या मुलांना घेऊन मला उभा करायचा.
नक्कीच भाऊ, आणि महाराष्ट्रातील तमाम तरुणांचा यासाठी तुम्हाला पाठिंबा असेल. निश्चित भाऊ, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्ही स्वाभिमानीची बुलंद तोप म्हणलं जात होतं तुम्हाला, तुम्ही पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, तुम्ही दोन दोन तीन तीन महिने महाराष्ट्रात असायचे, घरी नसायचे, तुमच्यावर हा अन्याय का?
नाही, एक तर मुळामध्ये समजून घेतलं पाहिजे. तुम्ही तुमच्या इंट्रो करताना असं म्हटलं की रविकांत तुपकरांनी संघटना का सोडली, तर मी तुम्हाला पहिले सांगेन की मी संघटना सोडली नाही, मला काढलं.
ओके,
म्हणजे कदाचित जनतेमध्ये असं परसेप्शन जाईल की मी स्वतःहून सोडलं, मी नाही, मला संघटनेतच काम करायचं होतं, परंतु राजू शेट्टींच्या डोळ्यामध्ये मी खुपत होतो, म्हणून राजू शेट्टींनी थातुरमातुर कारण देऊन मला बाजूला केलं. कारण काय, तर मी ऊस परिषदेला आलो नाही. आता ऊस परि यांची ऊस परिषद असताना आमची तिकडे सोयाबीन कापूस परिषद किंवा मोर्चे असतात, आंदोलन असतात, जाणं एखाद्या ऊस परिषदेला गेलो नाही किंवा मग एखाद्या कार्यकारिणीच्या बैठकीला गेलो नाही म्हणून काढून टाकायचं, हे कुणालाही न पटणारं कारण आहे.
बर, बरोबर.
तर ठीक आहे, आता तिथे असं आहे की छोट्या सगळ्याच पक्षांचा प्रॉब्लेम असा आहे, ज्या पक्षांना वैचारिक म्हणजे बैठकीचा किंवा केडरचा अभाव आहे अशा पक्षांमधले नेतृत्व कायमच असुरक्षित असतात. त्यामुळं एखादा कार्यकर्ता नावारूपाला आला, त्याला जनाधार मिळाला की लगेच त्याचे पंख छाटायचे, त्याच्या विरोधात दोन चार लोक भिडून द्यायचे, प्रत्येक जिल्ह्यात दोन दोन तीन तीन गट तयार करायचे, असा उद्योग झाला. आणि रविकांतला बाबा खूप मोठा पाठिंबा गावागावातनं शेतकऱ्यांचा मिळतो आहे. रविकांतनी लोकसभेला आता भरपूर मतं घेतली किंवा चांगली फाईट केली निकराची, भविष्यात हा अजून काहीतरी होऊ शकतो. मग आता महाराष्ट्रात दुसरा शेतकरी नेता नाही झाला पाहिजे, अशी कदाचित भावना त्यांच्या मनामध्ये असेल.
पण तुम्ही मोठे झाले तर संघटना मोठी झाली असती ना.
इतका उदात्त हेतू नेते ठेवत नसतात, नेते खूप इनसिक्युअर असतात. माझ्यानंतर कोण नको, मीच पाहिजे, असे
अच्छा, याच गोष्टींमुळे सदाभाऊ झालं, भुयार साहेब झाले, हे पण बाहेर आले.
सदाभाऊंना पण संघटना सोडायची नव्हती, त्यांना पण अशीच एक समिती तयार केली आणि त्यांना हाकलून लावलं. देवेंद्र भुयार पण संघटनेत राहणार होत राहत होते, त्यांना पण काढून टाकलं. तोच प्रयोग माझ्यावर केला. असे प्रयोग किमान दोन पाचशे कार्यकर्त्यांवर केले असतील.
अरे बाप,
माजी केंद्रीय मंत्री सुबोध मोहिते त्यांनाही मजबूर केलं जायला. माणिक कदम परभणीचे शेतकरी नेते संघटनेतले त्यांनाही मजबूर केलं. तिकडे नारायणराव जांभुळे नागपूरचे रिटायर अधिकारी होते, त्यांनाही जायला भाग पाडलं. तिकडे रवी पडोळे राज्य प्रवक्ते होते अमरावतीचे, त्यांनाही जायला भाग पाडलं. तिकडे सत्तार पटेल, राजेंद्र मोरे, लातूर अरुणदादा कुलकर्णी हे लातूरचे फार जुने चळवळीतले नेते, चाळीस चाळीस वर्ष झाले, त्यांनाही जायला भाग पाडलं. इकडे सयाजी मोरे सांगलीचे, त्यांनाही जायला भाग पाडलं. शिवाजीराव माने त्यांनाही जायला भाग पाडलं. उल्हासदादा पाटील जे आमदार झाले तिकडे बाजूला केल्यावर त्यांना, ते असे खूप लढाऊ नेते आहेत. म्हणजे पंजाबराव पाटील असतील कराडचे, संजय पाटील घाटणेकर असतील, उत्तमराव जानकर असतील, कितीतरी मोठी नाव आहेत. व हंसराज वडगुले आहेत, युवा आघाडीचे राज्याचे अध्यक्ष होते नाशिकचे, त्यांनाही जायला मजबूर केलं.
असे जर
अमोल हिप्परगे आपल्या एम पी एस सीच्या विद्यार्थी चळवळीतले प्रभावी नेते होते, त्यांना विद्यार्थी संघटनेचा आम्ही राज्याचा अध्यक्ष केलं होतं, त्यांनाही जायला मजबूर केलं.
बरोबर,
म्हणजे असं मजबूर करायचं आणि जे जातच नाही त्यांना मग असे समित्या करून काढून टाकायचं, वाढवायचीच नाही ना.
संघटना वाढणार कशी? फक्त तुमच्याच मतदारसंघापुरती सीमित ठेवा.
हां, स्वतःच्या मतदारसंघापुरती सीमित ठेवायची. नवीन कोणी तयार होता कामा नये. नवीन एखाद्याला थोडी हवा द्यायची, पुन्हा त्याला काढा हे करायचं, दुसरा तयार करायचा. पण दुःख या गोष्टीचं आहे की कार्यकर्त्याचं जगणं तुम्ही समजून घेणार आहे की नाही. नेतृत्वावर विश्वास ठेवून कार्यकर्ता स्वतः स्वतःचा संसार बर्बाद करतो. मी तर पोलिसांचा अनेक वेळा मार खाल्ला, जेलमध्ये अनेक वेळा गेलो, शेकडो पोलीस केसेस अंगावर घेतल्या. मी नाही, माझ्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांनी हे सगळं केलं. आणि हे सगळं करताना आम्ही दोन दोन चार चार सहा सहा महिने घरं सोडून राहिलो. आजही माझी मुलगी असेल, मुलगा असेल, आम्ही कधी त्यांना दवाखान्यात नेलं नाही, मी कधी त्यांच्या शाळेत पॅरेंट्स मिटिंगला गेलो नाही. पूर्णपणे बावीस वर्ष आयुष्याची चळवळीची राजू शेट्टीं सांगतील तशा पद्धतीनं आम्ही घालवली. त्यांचा आदेश हा शिरसावंद्य मानला. आणि आज ते असं म्हणतात की लाल दिवा आम्ही दिला. चिखली मतदारसंघात मी तयारी करून मला यांनी थांबवलं, त्याच्या बदल्यात कमिटमेंटचा भाग म्हणून तो लाल दिवा मला दिला होता. तो काही कुणाला मिळाला आणि त्यांनी मला दिला असं नाही, माझा बळी गेला तो माझ्यासाठी ठेव म्हणजे ठरलेला होता म्हणून दिला.
बरोबर, तो तुमच्यासाठीच होता.
पण मी त्यांच्या एका शब्दावर लाल दिवा सोडून एसटीने गावाकडे आलो हे सांगतच नाही ते.
बरोबर,
चौदाला मला तयारी करायला लावलं, लढू दिलं नाही युतीमध्ये. मग त्याचा कमिटमेंटचा भाग म्हणून मला महामंडळ मिळालं, मी तेही सोडलं. नंतर मला एकोणीसला तयारी करायला लावली बुलढाण्यातल्या लोकसभेची, मी तयारी केली. ऐनवेळी यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी कारखानदारांशी हातमिळवणी केली. तिथं मग एम एल सी कबूल केली मला शरद पवार साहेबांनी सिल्वर ओकला. जयंत पाटील साहेब होते, जितेंद्र आव्हाड होते, डॉक्टर राजेंद्र शिंगणे होते, राजू शेट्टींना तर माहीतच आहे, त्याच्यानंतर अजितदादांना माहीत आहे. मला एम एल सी कबूल केली बुलढाणा लोकसभेच्या बदल्यात.
बर
आणि ऐनवेळी जेव्हा एम एल सीला नाव द्यायचं तेव्हा राजू शेट्टी साहेबांनी स्वतःचं नाव दिलं. जे जालिंदर पाटील परवा पुण्यात माझ्यावर आरोप करत होते तेच राजू शेट्टीच्या विरोधात त्यांनी बंड केलं, त्यांच्यावर समितीच नेमली नाही कोणती.
बर जी एम एल सी तुम्हाला देणार होते ते स्वतःला मागितले.
नाही. आणि समी हा म्हणजे बुलढाणा लोकसभेला मला लोकसभेला उभं राहण्यापासून थांबवलं, त्याच्या बदल्यात शरद पवार साहेब म्हणले की याला आपण एम एल सी करू रविकांतला, एक लढाऊ कार्यकर्ता, अभ्यासू कार्यकर्ता सभागृहात पाहिजे आपल्याला, मग याला थांबवतोय खासदारकीपासून आपण, तर याला आपण एम एल सी देऊ.
बरोबर
त्या कमिटमेंटचा भाग होता. तिथे त्यांनी स्वतःचं नाव दिलं, माझं काही त्याच्याबद्दल हरकत नाही. मी शेवटी त्यांना एवढंच म्हणत होतो की तुम्ही मला देऊ काहीच नका, फक्त मला त्रास देऊ नका मानसिकदृष्ट्या. तुम्ही माझ्या जिल्ह्यात येता, मला सांगता चार पाच वेळा येऊन दौरे करून गेले, मला लोकसभा लढायला सांगता, तुम्ही माझ्या जिल्ह्यात मला नाही येता विचारता किंवा मला न कल्पना देता दौरा करून जाता, तर शेवटी इज्जत आमची पण जाते लोक.
बरोबर
सगळ्या जिल्ह्यात तुम्ही रविकांत तुपकरला मानणारे जे लोक आहेत त्यांना साईडलाईन करून न सांगता तिथे जाणं हे नेतृत्व नाही ना. नेतृत्वाने मन मोठं ठेवलं पाहिजे.
बरोबर निश्चितच.
कसं आहे, कार्यकर्ता हा कधी कधी आयुष्यभर कार्यकर्ता राहतो, कधी कधी कार्यकर्त्याचा नेता होतो, पण नेता जर का मोठ्या मनाचा असला तर तो लोकनेता होतो,
बरोबर,
आणि नेता संकुचित असला तर तो फक्त नेता राहतो.
अगदी बरोबर.
हां, पण मोठ्या मनाने आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना सांभाळून घेणं गरजेचं आहे. हुकलं चुकलं त्याला समजावून सांगा. पण ठीक आहे, आता मला काही तर राजू शेट्टीच्या विषयावर बोलायचं नाही आहे, कारण मला इतर गोष्टींवर फोकस करायचा आहे.
बरोबर बरोबर,
त्यामुळे तो विषय माझ्यासाठी संपला. एक अध्याय होता.
नक्कीच.
दुःख वाटतं की जो लाल बिल्ला घराघरात पोचवण्यासाठी आपलं तारुण्य आपण खर्च केलं, आज तोच बिल्ला छातीवरून आपल्या हिसकावून घेतला गेला. म्हणजे एखाद्या लेकराला त्याच्या आईपासून तोडणे हा जो प्रकार असतो, तसं संघटना ही आपली माय आहे आणि आपण त्याचं लेकरू आहे. ती माय आणि लेकराला वेगळं करण्याचं काम राजू शेट्टींनी केलं. मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टींचं. ठीक आहे, त्यांनी मला आता बाजूला केल्यामुळे वाहत्या पाण्या मार्ग सापडे, जसं आता मार्ग शोधावा लागणारच कुठला ना कुठला.
बरोबर. नाही, बिल्ला जरी गेलेला असला तरी तुमचा उद्देश बदललेला नाही.
अजिबात नाही.
आणि आज आपण पाहतो की राजकीय परिस्थिती काय आहे, राजकीय पुढाऱ्यांची देवाणघेवाण पक्षांमध्ये चालू आहे. हे होत असताना तुम्ही कुठल्या पक्षात न जाता तुम्ही स्वतः एक आघाडी तयार केली, महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडी.
नाही, माझ्या डोक्यात काय आहे तुम्हाला खरं सांगू का, की माझ्यासारखे जे तरुण आहेत लढणारे, कोणी तालुका लेवलला लढतो, कोणी जिल्हा लेवलला लढतो, या प्रस्थापित नेते त्यांना विरोध करतात आणि चळवळीतले नेते त्यांना पाठबळ देत नाही.
बरोबर,
अशा सगळ्या तरुणांना घेऊन महाराष्ट्र एकदा उभा करायचा आहे. जे जे तरुण विधानसभेला इच्छुक आहेत त्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं, तसे ते लढणार आहेत. त्यापेक्षा सगळ्यांचं फेडरेशन करून लढलं तर वाईट काय?
अगदी बरोबर.
म्हणून या आघाडीची स्थापना आपण केली. ही आघाडी तात्पुरती आहे विधानसभेच्या निवडणुकीपुरती. या सगळ्या शेतकरी संघटनांना, छोट्या मोठ्या संस्थांना, सामाजिक संस्थांना एकत्रित करायचं आणि अलायन्स करून तिसरा पर्याय महाराष्ट्रासमोर ठेवून त्या सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं, असा एक प्रयत्न आमचा चाललेला आहे.
तर आता तुम्ही जे काय निर्धार यात्रा काढणार आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही फिरताय, कुठला कुठला वर्ग तुम्ही टार्गेट करताय?
नाही, पहिले तर मी विद्यार्थी, विशेषतः स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी, बाकी सगळे तरुण तरुणी, महिलांचे प्रश्न, शेतकरी, शेतमजूर, शहरी लोकांचे प्रश्न, मी काय फक्त एका लिमिटेड एका घटकापुरता काम करणार नाही, तर सगळ्या घटकांचे प्रश्न समजून घेणं.
शेतकरी आला म्हणजे प्रत्येक घटक आला ते.
हां, म्हणजे सगळ्यांचेच प्रश्न समजून घेणं, त्या प्रश्नासाठी एक लढा उभा करणं, ज्या ज्या भागात मी जाऊ शकलो नाही त्या भागातली सगळी परिस्थिती समजून घेणं, त्याचा अभ्यास करणं, हे सगळं काम मी करणार आहे.
बरं,
प्रतिभाशाली तरुणांना ओळखून त्यांना ताकद देणं, ज्यांच्या पाठीशी कोण नाही त्यांच्या पाठीशी उभं राहणं, हे सगळं काम भविष्य काळामध्ये मला करायचं आहे आणि चळवळ ताकदीनं उभी करायची हे माझ्या डोक्यात आहे.
नक्कीच. आता विधानसभा येते, किती जागा लढवण्याचा विचार?
नाही, पंचवीस जागांवर त्या दिवशी आम्ही यादी तयार केली, त्यातलं थोड्याफार कमी जास्त होऊ शकतात.
बरं
जिथं जिथं चांगले प्रभावी उमेदवार मिळतील तिथं तिथं त्यांना ताकद द्यायची, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, असं आमचं.
बरं. आणि तुम्ही स्वतः?
माझं लोकांवर डिपेंड आहे. बुलढाणा जिल्ह्यातले जनता जे सांगेल,
लोकांनी कौल दिलाय तुम्हाला लोकसभेलाच?
नाही दिला, पण जे बुलढाणा जिल्ह्यातली जनता जे सांगेल ते मी करणार. त्यांनी सांगितलं इथून लढा तिथून लढू, त्यांनी सांगितलं नका लढू नका नाही लढायचं, जनता जे सांगेल ते मी करणार.
नक्कीच.
शेवटी माझं जे डिपेंड आहे ते सगळं लोकांवरच आहे.
बरं बरं.
आणि माझा गॉडफादर पण शेतकरी आहे, जनता आहे, माझे माझा पक्षही जनता आहे आणि मी ऐकतो, माझं न्यायालय पण जनता आहे, त्यामुळे जनता सांगेल ते मी करेल.
जनता. निश्चित. आपण पाहतो की आता स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे जसं राजकारणामध्ये सगळं वातावरण दूषित झालंय तसं स्पर्धा परीक्षांमध्ये पण वातावरण दूषित झालंय. पूजा खेडकरचं प्रकरण तुम्ही पाहिलंय, त्याच धर्तीवरती आता एम पी एस सीने आजच नऊ अधिकाऱ्यांना बोलवलंय की ज्यांचं सिलेक्शन झालंय, निवड यादी लागली आणि त्याचं सिलेक्शन झालंय. असे कित्येक अधिकारी आहेत की जे बोगस प्रमाणपत्र, त्याच्यामध्ये दिव्यांग असतील, खेळाडू असतील, जातीचं प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल असेल, या सगळ्या गोष्टी प्रमाणपत्र बोगस देऊन अधिकारी झालेत. याच्यावरती तुम्ही काय आवाज उठवला?
नाही, ही खूप गंभीर बाब आहे. बघा, म्हणजे एखादा क्लास वन क्लास टू अधिकारी बोगस प्रमाणपत्र देऊन जर तो अधिकारी होत असेल आणि या राज्याच्या धोरण धोरण ठरवण्यामध्ये ते सहभागी होत असतील तर म्हणजे किती गंभीर बाब आहे. सरकार नावाची यंत्रणा काय करते आहे? म्हणजे ज्याचं बोगस सर्टिफिकेट लावून अधिकारी झाले, मग जिनियन खरोखर प्रामाणिकपणे अभ्यास करणारे जे खरे खोरे लोक आहेत ते वंचित राहिले ना. माझं तर मत आहे तर या प्रकरणाच्या निमित्ताने इकडे सगळ्याच अधिकाऱ्यांची कुंडली बाहेर काढली पाहिजे आणि जे जे बोगस आहेत त्यांना घरचा रस्ता दाखवला पाहिजे.
बरोबर
हा महाराष्ट्र आहे, हा बिहार थोडाच आहे.
बरोबर
या महाराष्ट्रामध्ये गंभीर प्रकरण आहे सगळे. म्हणजे हयात जाते अभ्यास करण्यामध्ये आणि कोणतरी येतो खोटं सर्टिफिकेट जोडून तिथं अधिकारी होतो आणि मुजोरी करतो.
बरोबर.
याला राजकीय यंत्रणा जबाबदार आहे, राजकीय नेते जबाबदार आहे. या नेत्यांच्यामुळे हे सगळं होत आहे.
जसं म्हणतात ना की पोलिसांनी जर ठरवलं तर मंदिरासमोरची चप्पल पण चोरीला जाऊ शकत नाही, कुठल्या तरी पिक्चरचा तो डायलॉग आहे.
बरोबर.
तसं जर लोकप्रतिनिधींनी किंवा सरकारने ठरवलं तर एकही माणूस बोगस सर्टिफिकेट लावून नोकरी करू शकत नाही. पण सरकार भी शामिल आहे, तेरी भी चूप मेरी भी चूप, अशी सगळी अवस्था आहे.
बरोबर. म्हणजे पूर्ण यंत्रणाच याच्यामध्ये करप्ट झालेली.
मग प्रश्नच नाही. वाईट वाटतं, वाईट अक्षरशः.
बरोबर.
आणि पोरांचा विश्वास उडाला आहे व्यवस्थेवरनं की कशासाठी करायचं आहे सगळं, जर अशा पद्धतीनं होत असेल तर डिप्रेशनमध्ये चालले तरुण पोरं की इतकं, आणि त्यांचा आवाज कोणी उठवायला तयार नाही.
खरं आहे.
तुमच्यासारखे जे त्या चळवळीत काम करणारे तरुण आहेत ते उठवतात, पण त्याला मर्यादा पडते.
बरोबर.
लोकप्रतिनिधींनी सभागृहामध्ये लावून धरलं पाहिजे आणि सगळेच जे काही बोगस अधिकारी तिथं झालेले आहेत त्यांची हकालपट्टी केली पाहिजे.
अगदी बरोबर.
हम्म
आज स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे हा जो युवक आहे हा भरडला जातोय. जर समजा एम पी एस सीने किंवा राज्य सरकारने लवकर मागणीपत्र दिलं नाही, एम पी एस सीने लवकर जाहिरात काढली नाही, तुम्ही सांगितलं तसं एजबार होतील, एकदा वय वाढवण्यासाठी आंदोलन करावं लागले. जर आत्ता एम पी एस सीने लवकर जाहिरात पब्लिश केली नाही, राज्य सरकारने मागणीपत्र दिलं नाही आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती जर काही कारवाई झाली नाही याच्यावरती, तर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी रस्त्यावर उतरणार का?
प्रश्नच नाही. एक तर सरकारने मागणी पत्र द्यायला पाहिजे आणि ताबडतोब जागा काढल्या पाहिजे. जागा आठ दिवस पंधरा दिवस जर लेट काढली तर एखाद्याचं वय संपून जाऊ शकतं ना त्याच्यामध्ये.
बरोबर.
त्याला एक टाइम बॉन्ड, हा टाइम बॉन्ड प्रोग्राम त्याचा ठरला पाहिजे, त्याच टाइम लिमिटमध्ये त्या कार्य त्या ठिकाणी परीक्षा झाल्या पाहिजे.
आणि सरकारची चूक आहे.
आणि हे बोगस प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या करणारे हे हाकलले पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे, पुन्हा कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे.
बरोबर.
हा प्रश्न, हा सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या पोरांचे जे काही जटिल प्रश्न आहेत हे प्रश्न घेऊन मी आंदोलनाची आक्रमक भूमिका घेणार आहे. आणि मी सरकारला एवढंच सांगतो की पूजा खेडकर प्रकरणामध्ये सगळ्या महाराष्ट्रात सरकारची अब्रू गेलेली आहे. बोगस सर्टिफिकेट लावून तिने ती नोकरी मिळवली.
बरोबर.
आता म्हणजे एम पी एस सीचं पहिलं आंदोलन करणारा पण मीच होतो आणि शेवटचं आंदोलन करणारा किंवा आरपारचं आंदोलन करायची वेळ सरकारने आमच्यावर आणून देऊ नये स्पर्धा परीक्षेच्या पोरांसाठी, एवढं मला सरकारला या निमित्तानं सांगायचं आहे. आज शेतकरी आत्महत्या वाचवा म्हणून आम्हाला फिरावं लागतं, उद्या स्पर्धा परीक्षेच्या पोरांच्या आत्महत्या वाचवा हे म्हणायची वेळ आमच्यावर आली नाही पाहिजे, एवढं भान सरकारने ठेवावं. अन्यथा स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी या देशामध्ये इंदिराजींनी जेव्हा आणीबाणी लावली होती तेव्हा बिहारमध्ये फी वाढीचं एक आंदोलन पेटलं होतं, दुष्काळ पडला होता. तर लोकनायक जयप्रकाश नारायण नावाचे जे फार मोठे नेते होते त्या काळातले, त्यांना पोरांनी आग्रह केला की तुम्ही याचं नेतृत्व हाती घ्या. त्यांनी बिहारमध्ये विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व केलं, ते आंदोलन देशामध्ये पेटलं आणि संपूर्ण देशामध्ये विद्यार्थ्यांनी फार मोठी क्रांती केली. या देशामध्ये इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव झाला आणि जनता पार्टीचं सरकार आलं. विद्यार्थ्यांना खेटाल, विद्यार्थ्यांच्या भावनांशी खेळाल तर या महाराष्ट्रामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे.
अगदी बरोबर. भाऊ, निश्चित तुम्ही आमचे मार्गदर्शक पहिल्यापासून आहात. तुमच्यामुळं खरं तर आम्ही या चळवळीमध्ये आलो. तुम्ही असताल, राजू शेट्टी साहेब असतील, सदाभाऊ असतील किंवा दिवंगत नेते विनायक मेटे साहेब असतील, या सर्वांनी तुम्ही मिळून आम्हाला जो मार्ग दाखवला आणि ही लढण्याची ताकद दिली, हे आमच्यासोबत आहेच, परंतु तुम्ही आमच्यासोबत असणं गरजेचं आहे. तुम्ही विद्यार्थ्यांसाठी समोर आलात, आम्ही तुमच्यासोबत आहोत. निश्चित तुम्ही नवीन आघाडी निर्माण केली, तुमची ही नवीन वाटचाल आहे, त्यासाठी तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षार्थींकडून शुभेच्छा. तुम्हाला भावी वाटचालीसाठी देखील शुभेच्छा.
Thank you,
आणि आपण वास्तव कट्ट्यावरती आलात आणि आमच्यासोबत चर्चा केली आणि विद्यार्थ्यांची बाजू समजून घेऊन त्यांच्यासाठी तुम्ही आक्रमक झालात, त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. Thank you.
thank you.